नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं टार्गेट पोलीस भरती या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण शिकणार आहोत लिंग विचार. तर मागील पाठामध्ये आपण काय पाहिलेलं आहे याचा आपण थोडक्यात अभ्यास करूया आणि आपण आपल्या टॉपिकला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मागील भागामध्ये आपण पाहिलेलं आहे नाम म्हणजे काय, नामाचे मुख्य प्रकार किती, सामान्य नाम म्हणजे काय, विशेष नाम म्हणजे काय, भाववाचक नाम म्हणजे काय इत्यादी गोष्टीचा आपण एकदम डिटेलमध्ये अभ्यास केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर आज आपण पाहणार आहोत लिंग विचार. लिंग म्हणजे काय याचा आपण अगदी सोप्या भाषेत आणि बेसिकपासून अभ्यास करणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आपण आपल्या टॉपिकला सुरुवात करूया. मित्रांनो, नाम म्हणजे काय, नाम म्हणजे काय ते आपण पाहिलेलं आहे. नामे वाक्यात वापरताना त्यांच्या रूपात कधी कधी बदल होतो ते आपण आता पुढील उदाहरणाद्वारे समजून घेणार आहोत. तर उदाहरण क्रमांक एक आहे, मुलगा पुस्तक वाचतो. उदाहरण क्रमांक दोन आहे, मुलगी गाणे गाते. उदाहरण क्रमांक तीन, मुलगे खेळ खेळतात. उदाहरण क्रमांक चार आहे, मुलांना खाऊ आवडतो. तर मित्रांनो, वरील वाक्यात मुलगा वरील वाक्यात मुलगा या शब्दाची मुलगी, मुलगे, मुलांना अशी रूपे झालेली आहेत. नामाच्या रूपात हा जो बदल किंवा विकार होतो त्यास विकरण असे म्हणतात. नामाच्या रूपात हा जो बदल किंवा विकार होतो त्यास विकरण असे म्हणतात. पहिल्या वाक्यामध्ये मुलगा आहे, त्याचे स्त्रीलिंग रूप मुलगे झाले, अनेक वचन मुलगे झाले, विभक्ती प्रत्यय लागल्यानंतर मुलांना असे झाले. हा बदल केव्हा व कसा होतो ते आपण पाहूया. तर मुलगा याचे मुलगी असे जे रूप बदलले ते लिंग बदलल्यामुळे झालेले आहे. उदाहरण क्रमांक एक आपण पाहूया. वरील वाक्यामध्ये एक नंबर वाक्यामध्ये मुलगा पुस्तक वाचतो असं आहे आणि दोन नंबर वाक्यामध्ये मुलगी पुस्तक वाचते हे लिंग बदलल्यामुळे झालेलं आहे. मुलगा याचे मुलगी असे जे रूप बदललेले आहे त्याचे लिंग बदलल्यामुळे झालेले आहे. मुलगे असे जे रूप तयार झालेले आहे ते वचन बदलल्यामुळे.
आपण उदाहरण क्रमांक तीन पाहूया. मुलगे खेळ खेळतात. मुलगे खेळ खेळतात. तर हे वचन बदलल्यामुळे झाले आहे. या ठिकाणी अनेक वचन वापरलेलं आहे. उदाहरण क्रमांक चार आहे. मुलांना असे जे रूप झालेले आहे ते विभक्ती प्रत्यय बदलल्यामुळे झालेले आहे. तर मित्रांनो, लिंग, वचन व विभक्ती यामुळे नामाच्या रूपात बदल होतो त्यास नामाचे विकरण असे म्हणतात. लिंग, वचन व विभक्ती यामुळे नामाच्या रूपात बदल होतो त्याला नामाचे विकरण असे म्हणतात. आता आपण वरील वरील उदाहरणामध्ये पाहिलेलं आहे की नामाच्या रूपामध्ये लिंग, वचन, विभक्ती यामुळे कसा बदल होतो त्यास नामाचे विकरण असे म्हणतात. नाम म्हणजे काय? नाम म्हणजे प्रत्यक्ष किंवा काल्पनिक वस्तूला दिलेले नाव असते. मित्रांनो, नाम म्हणजे काय असते? प्रत्यक्ष किंवा काल्पनिक अशा कोणत्याही वस्तूला दिलेले नाव असते त्यास नाम असे म्हणतात. वस्तूमध्ये आपण सजीव व निर्जीव असे दोन भाग करतो. वस्तूमध्ये आपण सजीव व निर्जीव असे दोन भाग करतो. तर सजीवामध्ये काय येतं? सजीवामध्ये मनुष्य प्राणी व मनुष्योत्तर पशु, पक्षी, कृमी, कीटक वगैरे असे दोन भाग पडतात. मनुष्य प्राण्यात काही पुरुष असतात तर काही स्त्रिया असतात. मनुष्य प्राण्यामध्ये मित्रांनो मनुष्य प्राण्यामध्ये काही पुरुष असतात तर काही स्त्रिया असतात. तर इतर प्राण्यामध्ये इतर प्राण्यामध्ये हा फरक आपण नर मादी अशा शब्दाने करतो किंवा अशा शब्दामध्ये आपण करतो. प्राण्यामध्ये नर मादी यामध्ये आपण उल्लेख करतो. पुढे आहे प्राणी मात्रात पुरुष स्त्री नर मादी असा भेद आपण करतो तो त्याच्या लिंगावरून. प्राणी मात्रात किंवा पुरुष स्त्रीमध्ये नर मादी असा भेद करतो आपण तो त्याच्या लिंगावरून. तर मित्रांनो, लिंग म्हणजे काय? काय लिंग म्हणजे काय? तर मित्रांनो, लिंग याचा अर्थ आहे खून किंवा चिन्ह. खून किंवा चिन्ह.
तर तुम्हाला परीक्षेला प्रश्न येऊ शकतो, लिंग म्हणजे काय? तर त्याचं उत्तर आपलं येईल खूण किंवा चिन्ह. या ठिकाणी खूण या प्रकारे लिंगाचा अर्थ आहे खूण किंवा चिन्ह. तर लिंगाची व्याख्या आपल्याला काय करता येईल? नामाच्या रूपावरून एखादी वस्तू स्त्रीलिंगी आहे किंवा पुल्लिंगी आहे किंवा दोन्हीपैकी कोणतीही नाही हे समजते, त्यास लिंग असे म्हणतात. परत एकदा आपण रिपीट करूया. नामाच्या रूपावरून एखादी वस्तू स्त्रीलिंगी आहे किंवा पुल्लिंगी आहे किंवा दोन्हीपैकी कोणतीही नाही हे समजते, यास लिंग असे म्हणतात. लिंगाचे मुख्य प्रकार तीन आहेत. लिंगाचे मुख्य प्रकार हे तीन आहेत. ते कोणते कोणते आहेत? पुल्लिंग, स्त्रीलिंग व नपुसकलिंग. मित्रांनो, नामाचे मुख्य प्रकार हे तीन आहेत, पुल्लिंग, स्त्रीलिंग व नपुसकलिंग. तर मित्रांनो, पुल्लिंग म्हणजे काय? पुल्लिंग म्हणजे काय? ज्यामध्ये आकार, शक्ती, राकटपणा व कठोरपणा दिसून येतो त्यास पुल्लिंगी असे म्हणतात. ज्यामध्ये आकार, शक्ती, राकटपणा, कठोरपणा दिसून येतो त्यास पुल्लिंगी नाम असे म्हणतात. तर पुल्लिंग याचा अर्थ काय होतो? तर पुल्लिंग याचा अर्थ होतो पुरुष किंवा नर. पुल्लिंग याचा अर्थ होतो पुरुष किंवा नर. तर पुल्लिंगी पुरुष किंवा स्तर, पुल्लिंग याचा अर्थ होतो पुरुष किंवा नर. ते तो या सर्वनामाने दाखवतात. ते तो या सर्वनामाने दाखवतात. पुल्लिंगी नाम हे तो या सर्वनामाने दाखवतात. उदाहरणार्थ तो चुलता, तो चुलता, तो शिक्षक, तो घोडा, तो चिमणा, तो मुंगळा इत्यादी. तर पुल्लिंगी नाम हे तो या सर्वनामाने दाखवतात. पुढे आहे स्त्रीलिंग म्हणजे काय? स्त्रीलिंगी नाम म्हणजे काय? स्त्रीलिंग म्हणजे ज्यामध्ये लहान आकार, देखणेपणा, कोमलपणा, सौम्यपणा ज्या नामामध्ये असतो त्यास स्त्रीलिंगी नाम असे म्हणतात. ज्यामध्ये लहान आकार, देखणेपणा, कोमलपणा, सौम्यपणा ज्या नामामध्ये दिसून येतो त्यास स्त्रीलिंगी नाम असे म्हणतात. तर स्त्रीलिंग याचा अर्थ होतो मादी किंवा स्त्री.
स्त्रीलिंग याचा अर्थ होतो मादी किंवा स्त्री, तर पुल्लिंग याचा अर्थ होतो नर किंवा पुरुष. स्त्रीलिंगी नाम हे ती या सर्वनामाने दाखवतात. स्त्रीलिंगी नाम हे ती या सर्वनामाने दाखवतात. उदाहरणार्थ ती चुलती, ती शिक्षिका, ती घोडी, ती चिमणी, ती मुंगी इत्यादी. पुढे आहे निर्जीव वस्तुवाचक शब्दावरून पुरुष किंवा स्त्री यापैकी कोणत्याही जातीचा बोध होत नाही. जसे पुस्तक, दगड, शहर, कागद वगैरे अशा शब्दांना खरे तर नपुसकलिंगी म्हणायला पाहिजे. पुस्तक, दगड, शहर, शाई, कागद वगैरे अशा शब्दांना खरे तर नपुसकलिंगी म्हणायला पाहिजे, पण मराठी भाषेच्या व्यवहारात प्रत्यक्ष तसे होत नाही. मराठी भाषेच्या व्यवहारात प्रत्यक्ष तसे होत नाही. यातील दगड, कागद हे पुल्लिंगी म्हणून याचा उच्चार केला जातो, तर दौत, शाई हे शब्द आपण स्त्रीलिंगी मात्र मानतो. हे शब्द आपण स्त्रीलिंगी मानतो. निर्जीव वस्तुवाचक शब्दावरून पुरुष किंवा स्त्री यापैकी कोणत्याही जातीचा बोध होत नाही. जसे पुस्तक, दगड, शहर, शाई, कागद वगैरे अशा शब्दांना आपण खरे तर नपुसकलिंगी म्हणायला पाहिजे, पण मराठीत भाषेच्या मराठी भाषेच्या व्यवहारात प्रत्यक्ष तसे होत नाही. यामधील दगड, कागद हे पुल्लिंगी असा उल याचा उच्चार केला जातो किंवा उल्लेख केला जातो, तर दौत, दौत, ती दौत, ती शाई हे शब्द आपण स्त्रीलिंगी म्हणून उच्चारतो किंवा ओळखतो. मित्रांनो, प्राणी मात्राचे लिंग हे प्राणी मात्राचे लिंग हे वास्तविक असते, तर निर्जीव वस्तूचे लिंग हे काल्पनिक असते. तुम्हाला मित्रांनो परीक्षेला प्रश्न येऊ शकतो, प्राणी मात्राचे लिंग कोणते असते किंवा निर्जीव वस्तूचे लिंग कोणते असते? तर प्राणी मात्राचे लिंग हे वास्तविक असते, तर निर्जीव वस्तूचे लिंग हे काल्पनिक असते, असे तुम्ही ते उत्तर सांगायचं आहे. पुढे आहे नपुसक लिंग म्हणजे काय? आतापर्यंत मित्रांनो आपण पुल्लिंग म्हणजे काय, स्त्रीलिंग म्हणजे काय याचा आपण अभ्यास केलेला आहे.
आता आपण पाहणार आहोत नपुसक लिंग म्हणजे काय. जे नाम स्त्रीलिंगीही नाही आणि पुल्लिंगीही नाही त्या नामास नपुसकलिंगी नाम असे म्हणतात. काय म्हणतात? नपुसकलिंगी नाम. जे नाम स्त्रीलिंगीही नाही आणि पुल्लिंगही नाही त्यास नपुसकलिंगी नाम असे म्हणतात. तर नपुसकलिंगी नाम हे ते या सर्वनामाने दाखवतात. नपुसकलिंगी नाम हे ते या सर्वनामाने दाखवतात. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण लिंग म्हणजे काय, लिंग म्हणजे काय, लिंगाचे प्रकार किती, तर लिंगाचे प्रकार तीन आहेत. पुल्लिंग म्हणजे काय, स्त्रीलिंग म्हणजे काय, नपुसकलिंगी म्हणजे काय याचा आपण अभ्यास केलेला आहे. तर लिंग याचा अर्थ होतो खूण किंवा चिन्ह. पुल्लिंग याचा अर्थ होतो पुरुष किंवा तो नर. ते तो या सर्वनामाने दाखवतात, ते तो या सर्वनामाने दाखवतात. तर स्त्रीलिंग म्हणजे ज्यामध्ये कोमलपणा, सौम्यपणा, देखणेपणा येतो त्यास स्त्रीलिंगी सर्वनाम असे म्हणतात. ते ती या सर्वनामाने दाखवतात म्हणतात. इत्यादी गोष्टीचा आपण या भागामध्ये अभ्यास केलेला आहे. पुढील भाग हा आपण आपला हा लिंग विचारावरती असणार आहे. आपले लिंग विचाराचे एकूण चार भाग असणार आहेत. कारण आपण जर जास्त मोठा व्हिडिओ केला जास्त मोठा व्हिडिओ केला तर तुम्हाला बोर होतो. त्यामुळे आपण छोट्या छोट्या भागामध्ये पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला पाहायलाही इंटरेस्ट येईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.